नमस्कार मित्रांनो, जिल्हास्तरीय मॅचचा म्हणजे Kabaddi मॅचचा हा दुसरा भा- भाग आहे. तो आता अपलोड करतो. सकाळपासून जरा कामात होतो, म्हणजे एक व्हिडिओ काढायला गेलो होतो. आता झालो मगाशी बारा वाजता. आपली टीम आहे ती सेमीफायनलला गेले. त्याचा ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तर दुसरा ब्लॉग हा पार्ट आहे, तो कसा वाटला नक्की सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
यावेळेस शुभम बिरजे पुन्हा एकदा आक्रमणाची जबाबदारी. काही सामना सुरू होता क्षणी काही वेळामध्येच यावेळेस मात्र कालकाई कला क्रीडा बर्डे संघाला ऑल आउटला सामोरं जावं लागलं. प्रत्युत्तर पुन्हा एकदा आक्रमण. दसपटी चिपळूण या संघाचा चढाईपटू आक्रमणावरती. ऑल आउट झालेला संघ ऑल इन झालाय आणि अर्थातच सामना सुरू होता क्षणी काही मिनिटामध्येच ऑल आउट दिलाय दसपटी चिपळूण संघाने. त्याचं कारण एका चढाईमध्ये निम्मा संघ गारद केला. तो जर्सी क्रमांक झिरो सेवन परिधान केला चढाईपटू ओमकार शिंदे ज्याचं नाव आहे. थर्ड रेड यावेळेस पहा, थर्ड रेड वरती छोटा खेळाडू आणि मात्र तोही टॅकल टॅकल पॉइंट दसपटी चिपळूण. पुन्हा एकदा ओमकार ज्याने मागील चढाईमध्ये एकूण चार गुणांची कमाई केली. ओमकार मागील मॅच मध्ये देखील पाहिलं ज्याच्याकडून सुपर रेड पाहायला मिळाली. ओमकार यावेळेस आक्रमणावरती, आता मात्र टॅकल पॉइंट, आता मात्र टॅकल पॉइंट.
हॅलो, तर महत्वपूर्ण मॅच क्रीडांगणाच्या आतमध्ये चालू आहे. एका बाजूला काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे तर दुसऱ्या बाजूला दसपटी चिपळूण संघ. दोन्ही तगडे संघ आहेत, दोन्ही दादा संघ आहेत. एका बाजूला अगदी दोन मॅचचा विचार केला, दोन्ही संघ आपल्या फेरीतल्या दोन मॅचेस विनर झाल्यात, परंतु तिसरी मॅच ही बेस्ट वर्सेस बेस्ट होताना पाहायला जरूर मिळते. अथर्व धुमाळ जर्सी नंबर एक यावेळेला चढाईसाठी येताना जरूर पाहायला मिळत होते. तर यावेळेला जर्सी नंबर चार क्रीडांगणाच्या आतमध्ये प्रतिस्पर्धी संघावरती निश्चित कुठे ना कुठे तरी चांगल्या प्रकारे रणनीती आखली आहे. ज्या पद्धतीने टाइम चालू असताना प्रतिस्पर्धी संघाला ऑल आउट जरूर केलं होतं, परंतु ऑल इन जसा संघ आला ना तसं कुठे ना कुठे तरी मोठा खेळ आपल्याला पाहायला जरूर मिळतोय. पुन्हा एकदा या वेळेला चेन टॅकल त्या ठिकाणी केलाय, सक्सेसफुल त्या ठिकाणी झालाय आणि त्या ठिकाणी सिंगल गुण प्राप्त होतोय. तर या वेळेला भरणेचा बाहुबली चढाईसाठी येताना पाहायला मिळतोय शुभम बिरजे, जर्सी नंबर पाच, एक दोन दोन कव्हर सेट क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. मोठी आणि नामांकित स्पर्धा या फ्लड लाईट्स मध्ये खेळत असताना आजच्या दिवसातील शेवटची आणि मोठी स्पर्धा. हे दोन्ही तगडे संघ. तर या वेळेला नवीन चढाईपटू जर्सी नंबर तीन क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत.
अगदी आपण जर पाहिलं संपूर्ण संघाचे संघ मालक, संघ व्यवस्थापक आणि प्रशिक्षक, त्यांचे कोच देखील आज त्यांना कानमंत्र कुठे ना कुठेतरी देत आहेत. कारण का प्रतिस्पर्धी संघ देखील कुठे नाहीये. यजमान संघ काळकाई कलाक्रीडा केंद्र भरणेचा पारस खेराडे थर्ड रेड या वेळेला do or die raid, bonus on नाहीये आत्ताच्या क्षणाला. एक दोन दोनचा कव्हर सेट मैदानाच्या आतमध्ये पारस खेराडे. पाहूया लेफ्ट टू राईट अटॅक चांगला करतोय, अटॅक चांगला करतोय, परंतु त्या ठिकाणी निश्चित सुंदर आणि मजबूत पकड त्या ठिकाणी पाहायला मिळते. सिंगल गुण प्राप्त झालाय. Do or die red वरती थांबवलंय. तुम्ही थांबा, आमचा खेळ पाहिल्याशिवाय कदापि जाऊ नका असं म्हणतोय आज दसपटी विभागामधला हा दादा आणि मोठा संघ. या वेळेला पुन्हा एकदा चढाईसाठी लेफ्ट कॉर्नर वरती अटॅक करायचा होता. पाहूया त्या ठिकाणी जर्सी नंबर पाच कुठे ना कुठेतरी त्याच्या माध्यमातून चुका केल्यात. त्याचबरोबर या स्पर्धेच्या माध्यमातून अगदी आपण पाहिलं आणि माझी झोन चेअरमन उमेशजी चव्हाण साहेब आणि त्याचबरोबर लायन्स क्लब ऑफ सिटी खेड यांच्या माध्यमातून माजी अध्यक्ष मिलिंदजी तलाठी आणि त्याचबरोबर माजी अध्यक्ष पंकज भाई शाह या संपूर्ण मान्यवरांचं या स्पर्धेच्या दरम्यान हार्दिक हार्दिक असं स्वागत.
त्याचबरोबर आपण पाहिलं तर या क्रीडा महोत्सवामध्ये अनेक खेळांना प्राधान्य दिलं. काल दोन दिवसापूर्वी पाहिलं तर क्रिकेट स्पर्धा देखील या ठिकाणी संपन्न झाल्या आणि क्रिकेट मधलं एक आमचा अर्थातच खेडचं वैभव म्हणजे राकेश मोरे सर, जे नुकतेच आता रायगड दौऱ्यावरती चालले, त्यांची देखील या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं
निश्चित अगदी आपण भाऊ सर विचार करत होतो प्रतिस्पर्धी संघ कितपत आणि कोणत्या स्वरूपात प्रतिस्पर्धी संघावर ऑल आउट टाकतोय, परंतु आता मात्र त्यांच्यावरती ऑल आउट येण्याचं काम होतं की काय. त्या ठिकाणी अथर्व धुमाळ म्हणजे लेफ्ट कॉर्नरवरच्या अथर्व धुमाळला केलाय बाद आणि आता पुन्हा एकदा आलाय शुभम बिर्जे.
हम्म.
या वेळेला Shubham Birje super tackle on असेल. मगाच्या वेळेला कामगिरी झाली नव्हती, आताच्या वेळेला ती कामगिरी करावी लागेल. तीन त्या ठिकाणी खेळाडू शेष आहेत, दोन एकचा कव्हर सेट क्रीडांगणाच्या आतमध्ये शुभम बिर्जेसाठी सेट झालाय. एका बाजूने एक तेरी तो एक मेरी, इथून मात्र डीप मधला अटॅक अटॅक अटॅक. ओ वा, काय टायमिंग आहे, काय समतोल आहे, अतिशय सुरेख आणि देखणा दर्जेदार खेळ क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. दसपटी विभाग चिपळूण या संघाकडून फिटनेस निश्चित आपण अनेक वेळेला म्हणतो ना, प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. आपली प्रॅक्टिस असेल तर आपण क्रीडा क्षेत्रात असू द्या किंवा इतर कोणत्याही क्षेत्रात असू द्या, आपलं काम हे परफेक्टच असणार जर आपली प्रॅक्टिस परफेक्ट असेल तर. जर्सी नंबर तीन यावेळेला चढाईसाठी पाहायला मिळत आहेत.
यावेळेला पारस खेराडे पाहूया, मगाच्या वेळेला त्यांनी चांगली कामगिरी केली होती. अनेक वेळेला आपण असं म्हणतो ना, well begun is half done, ज्याची सुरुवात चांगली त्याचा शेवट ही चांगला. परंतु सुरुवात चांगली केली आहे दसपटी क्रीडा मंडळ चिपळूणने, शेवट कोण करणार हे आपल्याला पाहावं लागेल. जर्सी नंबर पाच पुन्हा एकदा क्रीडांगणाच्या आतमध्ये दोन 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 चा कव्हर सेट आपल्याला पाहायला जरूर मिळतोय. प्रेक्षक गॅलरी मधल्या प्रेक्षक वर्गाला विनंती असेल कोऑपरेट करा. दोन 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 चा कव्हर सेट क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक असे प्रेक्षक वर्ग दूरवरचा लांब पल्ल्याचा प्रवास करून आले. थर्ड रेड आली आहे, do or die raid आली आहे आणि शुभम बिर्जे पुन्हा एकदा
तर मित्रांनो मगाचे पॉईंट बघा आणि आत्ताचे पॉईंट बघा.
थर्ड रेड डाय रेड. आता मात्र जबाबदारीची रेड असेल.
हे बघा इक्वलला आलेत.
या चढाईमध्ये गुण प्राप्त करावे आवश्यक असताना मात्र अथर्वने खूप घाई केली,
हे बघा
खूप मोठी घाई केली. दोन गुणाची कमाई या चढाईमध्ये मात्र दोन गुण,
परत पॉईंट अठरा झाले, पॉईंट सोळा होते, इक्वल होते, दोन पॉईंट वाढले.
दोन एक दोन दोन अशा प्रकारची रचना.
आता बघूया काय करतो शुभमदा.
शुभम बिरसे आक्रमणावरती या मॅच मध्ये दसपटी चिपळूण विरुद्ध कालकाई कला क्रीडा भरणे.
आवाज होतोय, आवाज होतोय प्रेक्षक गॅलरी मधून. जसा शुभम बिर्जे बाद झाला तसा कुठे ना कुठे तरी आवाज होतोय बाळू सर.
शुभमनी थोडी घाई केला.
निश्चित यावेळेस मात्र मोठा खेळाडू इथे, परंतु एक खेळ निश्चित बहरला दोन्ही संघाकडून.
मित्रांनो अठरा एकोणीस सोळा, बघूया काय होतंय ते.
जर पाहिलं तर सोळा एक गुणाची आघाडी आहे मॅच मध्ये आपण पाहिलं तर कालकाई कला क्रीडा भरणे
न्याय मित्रांनो हा तिसरा राऊंड आहे आणि शेवटचा राऊंड आहे. दडपण कसा गाराटला दडपण.
थर्ड रेड जर्सी क्रमांक सहा परिधान केला.
मित्रांनो पारस रेडला गेलाय, बघूया काय करतोय. थर्ड रेड आहे,
अतिशय छोटा खेळाडू परंतु ज्याने कमाल केले. बोनसचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. वारंवार ज्या चढाईपटूने आपल्या संघाकरता तारणहारची भूमिका पार पडले तो छोटा खेळाडू, अतिशय दमदार कामगिरी.
काय भारी घेतो कडक.
हो, इथे मात्र इथे मात्र टॅकल पॉइंट दसपटी चिपळूण, परंतु प्रयत्नाला मात्र निश्चित दाद द्यावी लागेल.
कडक मित्रांनो, कडक असा टॅकल तुम्ही बघितला, खतरनाक आता.
टॅकल पॉइंट, क्या बात है. प्रयत्न हाणून पाडले. सुपर टॅकल यावेळेस, माफ करा, टॅकल पॉइंट कालकाई कला क्रीडा भरणीच्या खात्यामध्ये. अतिशय चपळ गतीने खेळण्याचा प्रयत्न केला. प्रतिउत्तर इथे मात्र आक्रमण अथर्व धुमाळ, जर्सी क्रमांक एक, पुढे पाहिलं तर निश्चित सहा खेळाडूंचा डिफेंड, दोन दोन आणि दोन अशा प्रकारची व्यूहरचना आहे. तर धुमाळचा कमाल इथे मात्र या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण अनुभवलाय. याही मॅच मध्ये त्याचा सुरेख खेळ.
तर आपण या स्पर्धेच्या माध्यमातून एका प्रेक्षक वर्गाचा या ठिकाणी सेलफोन हरवलेला आहे. जर कोणाला मिळाले असेल तर आपण कॉम्बॉक्स मध्ये आणून द्यायचं आहे. ओंकार पवार असं या प्रेक्षक वर्गाचं नाव आहे. एक सेलफोन या ठिकाणी हरवलाय, जो आपल्याला कोणाला मिळाला असेल तर प्लीज आपण आमच्यापर्यंत येऊन पोहोचवा. Thank you.
निश्चित जाऊया पुन्हा एकदा मॅच कडे. जर्सी क्रमांक zero four two one two युवरचना, एक दमदार युवरचना आहे. कालकाई कलाक्रीडा बर्डे संघाने मात्र आता निश्चित गाडीचा गेअर बदललाय, टॉप गेअर वरती गाडी चालले.
जरूर मी त्या जर्सी नंबर चार डीप मध्ये अटॅक करताना पाहायला मिळतात. लेफ्ट टू राईटचा अटॅक, डीप मधला अटॅक, सुजित शिंदेला देखील केलाय बाद. पाहूया या ठिकाणी एकूण किती गुण मिळतात. थ्री प्लस टू पहिला खेळाडू मित्रांनो, टाळ्या होऊन जाऊ द्या, ज्याने पाच गुण घेतलेत या स्पर्धेमध्ये खेळत असताना. दसपटी क्रीडा मंडळ चिपळूणचा चढाईपटू आपण पाहिला. संघाला ऑल आउट जरूर केलाय, परंतु ऑल इन होत असताना जर्सी नंबर पाच शुभम बिर्जे यावेळेला चढाईसाठी आलाय. दोन एक दोन दोन ची व्यूहरचना. थाय होल्ड, थाय होल्ड, थाय होल्ड. शुभम बिर्जेने आल्या आल्या दाखवलंय, हम भी किसी से कम नाहीये. दोन गुण त्या ठिकाणी घेतलेत. वाघ शांत होता, त्या वाघाला तुम्ही जखमी केलंय.
पॉईंट तुम्ही बघताय सत्तावीस वीस, आपल्या इकडे वीस आहेत.
जर्सी नंबर चार मॅच मध्ये रोमांचकता, मॅच मध्ये हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला निश्चित पाहायला मिळेल.
मॅच बघूया काय होतंय ते. बाकी पोरं मजबूत खेळत आहेत,
निश्चित निश्चित अगदी डोळ्याची पापणी लवते ना लवते तोच हा क्षण, तोच हा खेळ, तिथे तोच या संघाचा निर्णयाची वेळ.
प्रयत्न चांगला आहे.
कुठे ना कुठेतरी खेळात असलेला ताळमेळ हा बदलत जाताना पाहायला जरूर मिळतोय. दोन दोन दोनचा कव्हर सेट मैदानाच्या आतमध्ये बोनस पॉईंट असेल. यावेळेला डीप मध्ये अटॅक करण्याचा प्रयत्न. फ्लड लाईट्स मधील नामांकित देखणी आणि दर्जेदार स्पर्धा, ज्या स्पर्धेला प्रेक्षक गॅलरीने उदंड असं ते प्रतिसाद दिलाय. पुन्हा एकदा जर्सी नंबर चार क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी आपण पाहिलं राईट वरती जर्सी नंबर चारचा अटॅक हा जास्तीचा होताना पाहायला मिळाला, परंतु अगदी शेवटच्या काही सेकंदांचा खेळ किंबहुना शेष असताना ना त्याचा खेळ हा वेगाने पुढे सरसावताना आपल्याला पाहायला मिळत असतो. दसपटी क्रीडा मंडळ चिपळूण संघ, दुसऱ्या बाजूला काय काय कला क्रीडा केंद्र भरणे.
निश्चित एक दमदार लढाई आपल्याला पाहायला मिळते. आजच्या दिवसातली शेवटची लढाई असेल या मॅच मध्ये आपण पाहतोय. अर्थात दसपटी चिपळूण विरुद्ध कालकाई कलाक्रीडा भरणे. यावेळेस यावेळेस अथर्व धुमाळची कमाल, वन टच पॉइंट कालकाई कलाक्रीडा भरणे.
त्याचबरोबर मी विनंती करेन की पुन्हा एकदा जे प्रेक्षक गॅलरीमधून एका प्रेक्षक वर्गाचा या ठिकाणी सेलफोन हरवलाय, तो सेलफोन जर कुणाला मिळाला तर आपल्याला प्लीज विनंती आहे, जर सेलफोन त्यांनी परत आणून दिला तर रोख रक्कम त्याला कॅश प्राईज पाच हजार रुपये दिलं जाईल. आयफोन नाहीये परंतु तो फोन आहे, याची आपण दक्षता घ्या.
तर मात्र बोनसची कमाई केली. अथर्व धुमाळ पुन्हा एकदा चढाईवरती पोहोचलाय. दोन दोन आणि एक अशा प्रकारची व्यूहरचना दसपटी चिपळूण. अथर्व धुमाळ ज्याने कमाल निश्चित केले, यावेळेस अथर्वच कमाल पुन्हा एकदा पाहायला मिळाली. या चढाईमध्ये गुण प्राप्त केलाय. वन टच पॉइंट. पुन्हा एकदा दसपटी चिपळूण संघाकडून जर्सी क्रमांक झिरो फोर. समोर पाहिलं तर डिफेंडिंग चॅम्पियन संघ मजबूत कामगिरी ज्याने डिफेंड मध्ये केले. त्यावेळेस पुन्हा एकदा अथर्व धुमाळ दोन आणि दोन अशा प्रकारची रचना आहे. दसपटी चिपळूण चार खेळाडू चार डिफेंडर मैदानामध्ये. अथर्व धुमाळ पुन्हा एकदा आक्रमणावरती आहे. तो चपळ गतीने खेळतोय, प्रचंड वेग संपादन ज्याने केलंय. याही चढाईमध्ये त्याने रनिंग हँड टच गुण प्राप्त केलाय. सलग दुसऱ्या चढाईमध्ये यशस्वी झालाय अथर्व धुमाळ. याची मात्र कमाल निश्चित पाहायला मिळते. पुन्हा एकदा दसपटी चिपळूण संघाकडून जर्सी क्रमांक झिरो फोर. समोर डिफेंडिंग चॅम्पियन कालकाई कलाक्रीडा बर्डे संघाचा फुल हाऊस डिफेंड. सात विरुद्ध एक. यावेळेस टॅकल पॉइंट कालकाई कला क्रीडा बर्डे संघाच्या खात्यामध्ये.
तर मित्रांनो पकड मग बघितलं ते तुम्ही बघितलं आता एक नंबर अशी.
अतिशय दमदार टॅकल, मजबूत टॅकल इथे पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आक्रमणावरती अथर्व धुमाळ.
तर मित्रांनो बघण्यासारखी मॅच आहे, बघूया आता काय होतंय ते, अथर्व काय करतोय.
दोन विरुद्ध एक. ज्या अथर्वने कमाल केले संपूर्ण स्पर्धेमध्ये, जिल्हास्तरीय या स्पर्धेमध्ये या नवोदित खेळाडूची कमाल पाहायला मिळाली. खेड वसियांना खेळ पाहायला मिळाला. तो अर्थातच अथर्व सगळ्या चपळ गतीने खेळणारा खेळाडू पहा इथे किती चपळ गतीने खेळतोय.
मारला मित्रांनो तुम्ही बघितला एक नंबर असा पॉईंट मारला अथर्व कडक मध्ये.
याही चढाईमध्ये सलग तिसऱ्या चढाईमध्ये यशस्वी झालाय. अथर्वचा खेळ आवडत असेल तर खेडवासी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. आपल्या खेडचा सुपुत्र अथर्व धुमाळ कमाल करतोय या जिल्हास्तरीय Kabaddi स्पर्धेमध्ये. आणि अर्थातच दसपटी चिपळूणचा संघ पुन्हा एकदा ऑल आउट.
कडक कडक
क्या बात है, अथर्वची कमाल या मॅच मध्ये कमाल निर्माण केले.
मित्रांनो बघितलं तुम्ही, ऑल आउट झाले, दुसऱ्यांदा ऑल आउट झाले.
अजूनही कोणी जागा सोडायला तयार नाही आहे, कारण अजूनही कुठला संघ हारलेला नाहीये.
निश्चित अगदी ज्यांच्या कुणाची प्रेक्षक वर्गाची बीपीची किंवा हार्टची गोळी एखादी खाऊन राहिलेली खायची असेल त्याने आताच खाऊन घ्या, कारण का या मॅचचं चित्र अगदी कायापालट होताना पाहायला जरूर मिळते.
तर मित्रांनो स्कोर बोर्ड बघा, मागाचे पॉईंट आताचे पॉईंट एकोणतीस अठ्ठावीस, आपल्याकडे अठ्ठावीस आहेत.
एका बाजूला शुभम बिर्जे चढाईसाठी जाताना पाहायला जरूर मिळत आहेत.
बघूया काय होतंय ते.
जर्सी नंबर पाच क्रीडांगणाच्या आतमध्ये
अथर्व धुमाळ पुन्हा एकदा कमाल करण्यासाठी सज्ज झालाय.
तर मित्रांनो पॉईंट बघा, परत इक्वलला आलेत, एकोणतीस एकोणतीस.
जबाबदारी वारंवार त्याने घेतले.
तर अथर्व रेड करतोय बघा.
मी मगाशी म्हटलं होतं की मध्यंतरानंतर खऱ्या अर्थानं काल काही कलाक्रीडा भरणेचा संघ बहरतो आणि तो मात्र आता बहरलाय. या मॅच मध्ये आपण पाहिला अथर्वची कमाल. एम्प्टी रेड.
या वेळेला पुन्हा एकदा जर्सी नंबर चार चढाईसाठी येताना पाहायला मिळत आहेत.
तर मित्रांनो बघूया काय होतंय ते आता.
बोनस आता असेल संपूर्ण संघ एकटा लढताना एकटा झगडताना
बघितला मित्रांनो, परत एक पकड झाली आहे, चांगली पकड झाली.
केंद्र भरलेले जो संघ शांत होता तो संघ म्हणत होता आम्ही शांत आहे, परंतु संत नाहीये आज या मॅच मध्ये, या मैदानाच्या आतमध्ये.
क्या बात है, अथर्वने निश्चित कमाल केली चढाईमध्ये, अथर्वने कमाल केली डिफेंड मध्ये. तिसरी चढाई घेऊन शुभम बिरजे स्वतः आक्रमणावरती आहे. समोर पाहिले तर पाच डिफेंडर मैदानामध्ये असताना शुभम बिरजे प्रचंड वेगाने आक्रमण करतोय. एक शक्तीबरोबर युक्तीची ज्याची सांगड वारंवार पाहायला मिळाली. आता मात्र इथे फक्त टायमिंग बसलाय. शुभम बिरजे इथे मात्र टॅकल आउट.
कशाला शुभम ना घाई करतोय समजत नाही.
या वेळेला सिंगल गुण प्राप्त केलाय. संपूर्ण कव्हर सेट अगदी आउट ऑफ the park ची दिशा दाखवली शुभम बिर्जेला.
सावकाश खेळायचा का नाही व्यवस्थित.
तर या वेळेला चढाईसाठी जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे जर्सी नंबर पाच प्रतिस्पर्धी संघावरती आक्रमण घेऊन चाललेत. यावेळेला डीप मध्ये अटॅक जरूर करण्याचा प्रयत्न आहे. लेफ्ट टू राईटचा अटॅक अगदी आपण या चढाईपटूचा पाहिलं ना जलद गतीचा आहे, परंतु मगाशी या मॅचचं पारडं कुठे ना कुठेतरी जड झालं होतं. पुन्हा एकदा अथर्व धुमाळ चाललाय. जर्सी नंबर एक आवाज येतोय प्रेक्षक गॅलरी मधून. निश्चित कुठे ना कुठेतरी प्रतिस्पर्धी संघाला थोडी सोड प्रत्युत्तर देण्यासाठी दोन्ही तगडे संघ सज्ज आहेत. एका बाजूला चिपळूण दसपटी विभागामधला दादा संघ, तर दुसऱ्या बाजूला खेड मधला नामवंत आणि सगळ्या मोठ्या पारितोषिकावरती एकमेव हक्क दाखवणारा संघ तो म्हणजे काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे या संघाला आपण पाहतोय क्रीडांगणाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा या मॅचचं चित्र, या मॅचचं काया पालट, या मॅचचं रंग रूप कधी बदलेल हे कदाचित सांगता येणार नाहीये.
लावली मित्रांनो, बघ पकडेल, लावली कडक कडक.
पुन्हा एकदा सिंगल गुण प्राप्त झालाय. सेकंड हाफ मध्ये, सेकंड कोर्ट मध्ये जसा खेळ बदलतो ना तसा काळकाई कला क्रीडा केंद्र भरणेची देखील वेळ बदलताना आपल्याला पाहायला मिळते.
एक दोन दोनचा कव्हर सेट पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये. अथर्व धुमाळ अक्षरशः मैदानाच्या आतमध्ये कमाल करतोय. ज्या पद्धतीने जो मगाशी त्याने खेळ केला त्याच पद्धतीचा खेळ तोही आता करतोय, कमबॅक करतोय आणि त्याला या आत्ताच्या मोक्याच्या क्षणी कमबॅक करणं हे महत्वाचं असेल. पुन्हा एकदा दसपटी क्रीडा मंडळ चिपळूण यांच्याकडून जर्सी नंबर सात दोन एक दोन दोन चा कव्हर सेट क्रीडांगणाच्या आत आपल्याला पाहायला मिळतोय. तर या वेळेला भरणेचा बाहुबली गेलाय.
मित्रांनो स्कोर बोर्ड बघा एकतीस.
थर्ड रेड असेल, do or die raid असेल, दरोड या परिस्थिती असणार आहे.
आता बघूया शुभमदा काय करतोय ते समजेलच आता.
दोन एक दोन दोन चा कव्हर सेट क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
नाही काय,
डीप मध्ये अटॅक करायचा आहे, प्रतिस्पर्धी संघाच्या खेळाडूला बाद करायचा आहे, काहीही झालं तरी जिंकायचं आहे, करून दाखवायचं आहे आणि जिंकून जायचं आहे या क्रीडांगणाच्या आतून. काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे या संघाला शुभम बिर्जेचे प्रयत्न चांगले होताना पाहायला जरूर मिळत आहेत.
पाच चार गेला गेला.
या ठिकाणी रेड मात्र समाप्त झाली आहे, रेड संपली आहे. इथून मात्र शुभम बिर्जेला बाहेरची दिशा दाखवली जाते. अगदी तीस सेकंदांपर्यंत सामना संपायला शेवटची पाच मिनिटं अवधी शेष आहे आणि आपण डिजिटल स्कोअर आपण पाहिला एकतीस एकतीस असा असणारा गुणफलक.
हम्म पाच मिनिटं मित्रांनो, शेवटी पाच मिनिटात काय होईल ते बघू आपण आता. स्कोरबोर्ड तुम्ही बघताय एकतीस एकतीस.
इथून जो कोणता संघ लीड घेईल ना तो पुढे ना कुठे ना कुठे पुढे विजय होणार, एवढं मात्र निश्चित.
निश्चित यावेळेस मात्र शेवटचे पाच मिनिटं, पाच मिनिटांचा थरार सुरू झाला. अथर्व धुमाळ निघाला चढाईवरती. आता मात्र हरायचं नाहीये, मागे वळायचं नाहीये, फक्त आणि फक्त जिंकण्यासाठी लढायचं आहे. अथर्व धुमाळ पुन्हा एकदा प्रचंड वेगाने इथे मात्र तुटून पडलाय. ज्या अथर्वने कमाल केली, ज्या अथर्वने धमाल केले, तो अथर्व धुमाळ पुन्हा एकदा आक्रमणावरती. काय चपळता आहे पहा, प्रचंड आक्रमकता आहे त्याची, अतिशय चपळ गतीने तो आक्रमण करतोय. यावेळेस पुन्हा एकदा आक्रमणावरती दसपटी चिपळूण संघाचा जर्सी क्रमांक झिरो फोर परिधान केलेला चढाईपटू मात्र आक्रमक रूप धारण केले दोन्ही संघाने. शेवटची पाच मिनिटं शिल्लक असताना काटे की टक्कर मैदानाच्या आतमध्ये. लास्ट फोर मिनिट्स, शेवटची चार मिनिटं शिल्लक. चार मिनिटामध्ये काय होईल, चार मिनिटानंतर कळेल की या महामुकाबल्याचा विजेता कोण असेल. काय मॅच झालाय, एखाद्या ग्रँड फिनालेला लाजवेल असा प्रकारचा मॅच आहे. दोन्ही तगडे संघ, दोन्ही बलाढ्य संघ एकमेकांसमोर लढतात.
काही मिनिटं शेष आहेत.
चार मिनिटं.
या मिनिटांमध्ये आपल्याला कळून चुकेल की आजच्या दिवसातला एक महत्वाचा आणि दमदार विजयी साजरा करणारा कोणता संघ हा क्रीडांगणाच्या आतमध्ये होता या लायन्स क्लब ऑफ सिटी खेड यांच्या माध्यमातून.
मित्रांनो बघूया चार मिनिटात काय होतं, गेम पलटतोय.
पुन्हा एकदा जर्सी नंबर पाच चढाईसाठी येताना पाहायला जरूर मिळत आहेत. बोनस नसेल यावेळेला. दोन एक दोन दोन संख्या वर्ष क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. एका बाजूला सुजित शिंदे आहेत, पप्या शिंदे आहेत, तर दुसऱ्या बाजूला रितेश याला देखील आपण पाहतोय. अथर्व देखील आहे लेफ्ट कॉर्नरला. एक महत्वपूर्ण क्षण, महत्वपूर्ण वेळ, येणाऱ्या काही क्षणाचा आनंद जरूर प्रेक्षक याला प्रेक्षक वर्ग घेत आहेत. परंतु निश्चितच या येणाऱ्या वेळेमध्ये काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे या संघाला कुठे ना कुठेतरी चांगला असा खेळ करावा लागेल. थर्ड रेड आहे आणि थर्ड रेड साठी do or die specialist या ठिकाणी आलाय पारस खेराडे, जर्सी नंबर सहा.
पारशी थर्ड रेड बघूया काय करतोय.
दोन एक दोन दोन संख्या वर्षे यावेळेला
लाग लावले लावले कडक.
काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे या संघासाठी
पारस खेळण्यासाठी टाळ्या टाळ्या आणि टाळ्यांचा आवाज येतोय.
अरे सुजिता
इथे चूक केली.
तुझी काय रे, खरंच कुठे हात घालतो तेव्हा समजत नाही मला.
पुन्हा एकदा अथर्व धुमाळ ती दहशत घेऊन निघालाय. अथर्वरती मात्र मोठी जबाबदारी आता या संघाला, आपल्या स्वतःच्या संघाला विजय करण्याची जबाबदारी अथर्वने स्वीकारली आणि तो मात्र निश्चित चांगली लढाई देतोय. यावेळेस आक्रमणावरती
निश्चित एक चांगला असा खेळ करतोय अथर्व मैदानाच्या आतमध्ये.
हाय
येणारे काही मिनिटांचा खेळ अजूनही शेष असताना आपल्याला पाहायला मिळतोय.
तर मित्रांनो बघा छत्तीस बत्तीस, बघूया काय होतंय ते आता.
प्रत्येकाचं लक्ष, प्रत्येकाचं टार्गेट. सामना संपायला शेवटच्या दोन मिनिटांचा खेळ या ठिकाणी आहे शेष.
दोन मिनिटं आहेत, दोन मिनिटात काय होतंय ते बघूया.
शेवटची दोन मिनिटं, last two minute to go.
अशी दोन मिनिटांचा खेळ शिल्लक असताना एक गुणाची ना मात्र आघाडी आहे. एक गुणाने पिछाडीवर आहे कालकाई कला क्रीडा बर्डे. लढला तर जिंकणार आहात, रडला तर मात्र पराभूत व्हावं लागेल, रडावं लागेल. लढल्याशिवाय मिळणार नाही, संघर्ष करावा लागेल आणि तो संघर्ष शुभम बिरजे यावेळेस. हो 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 हो, इथे काय घडलंय?
लावले लावले
निश्चित अगदी आपण पाहतो या मॅचचं रंगरूप बदलताना पाहायला जरूर मिळतंय.
एकची लीड आहे तरी पण
चालू सामन्याची काही शेवटची मिनिटं शेष आहेत. शेवटचा एक मिनिटाचा खेळ शेष आहे.
एक मिनिटात काय होतं मित्रांनो पॉईंट बघा छत्तीस चौतीस.
Last one minute to go. काय काय कला क्रीडा केंद्र भरणे की दसपटी चिपळूण, दसपटी चिपळूण की काय काय कला क्रीडा केंद्र भरणे एका मिनिटामध्ये कळून चुकेल या मॅचचा निर्णय.
इथे एक मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. एक मिनिटानंतर कळणार आहे या आजचा हिरो, आज कोण विजयी होईल या मॅच मध्ये. शेवटचा एक मिनिट शिल्लक.
तर मित्रांनो शेवटच्या एका मिनिटात काय होते बघूया आपण.
वेळ इथे मागितली स्वप्नील शिंदेने. शेवटचा एक मिनिट शिल्लक आहे.
घासून मॅच झाले, घासून. कडक मध्ये मॅच झाली तशी पण बघायला मजा आली जाम.
कोण विजय होईल पाहता येणार आहे.
एका पॉईंटची लीड आहे, बघूया काय होतंय.
आणि अर्थातच माफ करा, काहीच मोठा मॅचचा विजेता कोण असेल? Lions club of Khed सिटीच्या माध्यमातून या Lions क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये आपण भव्य दिव्य जिल्हास्तरीय Kabaddi स्पर्धेतला मोठा मॅच अथर्व धुमाळ निघालाय.
Kokani vlogger Omkar, blogger Omkar. तर मित्रांनो बघूया शेवट. आतो आतो.
मैदानावरती असेल, प्रचंड आवाज येतोय, तू लढ, आम्ही तुझ्या बरोबर आहोत. अथर्व धुमालचे आक्रमण. समोर पाहिलं तर एकूण सहा डिफेंडर मैदानामध्ये असतात.
या ठिकाणी थर्ड रेड आणि थर्ड रेडची कामगिरी करण्यासाठी आलाय जर्सी नंबर चार. Do or die raid आहे, do or die raid आहे, शेवटची रेड आहे.
तर मित्रांनो बघूया.
आवाज होऊ द्या. या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघ गॅलरी मधून प्रेक्षक वर्ग उभे राहिले. या दसपटी क्रीडा मंडळ चिपळूणचा खेळ आणि या चिपळूणची वेळ आज आत्ताचा गणित, आत्ताच्या क्षणाला
ए, चल.
आणि या सामन्यावरती अगदी आपण पाहिलं मजबूत पकड बनवत असताना दसपटी क्रीडा मंडळ चिपळूण संघ.
तर मित्रांनो तुम्ही बघितलात काय नाही, ठीक आहे, आपण एका पॉईंटने हारलोय, चालतं, मॅच बघायला मजा आली.
आहेत नवे नवे
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू नका. बाय.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.